नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तब्बल 30 असे अक्षर जुळवा आणि शब्द बनवा. मजेशीर हा व्हिडिओ आहे, नक्कीच तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत भाग 7. इयत्ता पहिली ते आठवीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त असा व्हिडिओ आपण बघत आहोत. अक्षरे जुळवा आणि शब्द बनवा. सुरू करूया आपण हा व्हिडिओ. बघा, या ठिकाणी 3 अक्षरे दिलेली आहेत, द, ल आणि बा. तुमच्यासाठी 5 सेकंदाचा वेळ आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. आता कोणता शब्द असेल बघा. अगदी उत्तर बरोबर आहे, बादल. पुढचा शब्द पाहूया आपण. स, सा आणि रा 3 अक्षर आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अचूक शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. अगदी बरोबर उत्तर आहे सासरा. पुढचा शब्द बघूया. भ, बा आणि ळ 3 अक्षर आहेत. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अगदी 5 सेकंदामध्ये तुम्हाला याचं उत्तर द्यायचं आहे. कोणतं अचूक उत्तर असेल? बरोबर उत्तर आहे बाभळ. पुढचा शब्द पाहूया. ल, बा आणि क 3 अक्षर आहेत. कोणता अचूक शब्द तयार होईल? तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी 5 सेकंदामध्ये तुम्हाला याचं उत्तर द्यायचं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे बालक. पुढचा शब्द बघूया. व, न आणि रा 3 अक्षर आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अचूक उत्तर तुम्हाला सांगायचं आहे पहा. अगदी बरोबर उत्तर आहे तुमचं रावण. पुढचा शब्द बघूया आपण. ता, रा आणि सा 3 अक्षर आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अचूक शब्द तुम्हाला ओळखून उत्तर द्यायचं आहे. अगदी बरोबर आहे उत्तर सातारा. पुढचा शब्द बघूया आपण. बा, र आणि जा 3 अक्षर आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. फास्ट तुम्हाला वेगानं उत्तर द्यायचं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे बाजार. पुढचा शब्द बघूया आपण. रात आणि ना 3 अक्षर आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे.
अगदी बरोबर उत्तर आहे रानात. पुढचा शब्द पाहूया. न, वा आणि र. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अचूक उत्तर शोधून तुम्हाला 5 सेकंदामध्ये उत्तर द्यायचं आहे. बघा, अगदी उत्तर बरोबर आहे तुमचं वानर. पुढचा शब्द बघूया आपण. क, मा आणि ड 3 अक्षर आहेत. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. कोणता अचूक शब्द असेल? वेगानं उत्तर द्यायचं आहे तुम्हाला. अगदी बरोबर उत्तर आहे तुमचं माकड. पुढचा शब्द बघूया आपण. व, मा आणि ध. तुमची वेळ सुरू झालेली आहे. आता 5 सेकंदात तुम्हाला अगदी अचूक उत्तर द्यायचं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे तुमचं माधव. पुढचा शब्द बघूया आपण. र, न आणि की. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. कोणता शब्द असेल? अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे तुमचं किरण. पुढचा शब्द बघूया आपण. ना, र आणि की 3 अक्षर आहेत. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अचूक उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. बरोबर उत्तर आहे तुमचं किनार. पुढचा शब्द बघूया आपण. रा, ना आणि की 3 अक्षर आहेत आणि तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. 5 सेकंदामध्ये तुम्हाला अचूक शब्द ओळखायचा आहे. बघा, अगदी बरोबर उत्तर तुमचं किराणा. पुढचा शब्द पाहूया आपण. ट, ची आणि क 3 अक्षर आहेत आणि तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. 5 सेकंदामध्ये अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे तुमचं चिकट. पुढचा शब्द बघूया आपण. ख, ची आणि ल 3 अक्षर आहेत आणि तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अचूक शब्द ओळखून तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. बघा, अगदी बरोबर उत्तर आहे तुमचं चिखल. पुढचा शब्द पाहूया. म, ची आणि टा 3 अक्षर आहेत आणि तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. बरोबर उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अगदी बरोबर उत्तर चिमटा. पुढचा शब्द बघूया आपण. व, ची आणि डा 3 अक्षर आहेत आणि तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बरोबर उत्तर आहे तुमचं चिवडा. पुढचा शब्द पाहूया आपण. रा, जी आणि फ 3 अक्षर आहेत. या 3 अक्षरापासून अचूक शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. तुमचा वेळ सुरू झालेला आहे.
अगदी बरोबर उत्तर जिराफ. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.